नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि स्वागत आहे तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. पंतप्रधान मोदी नेहमी विपक्षीय नेत्यांवर आरोप करत असतात की ते नेहमीच रडत असतात आणि नेहमी संवैधानिक संस्थांना बदनाम करत असतात. पण दिल्लीचे सीएम अरविंद केजरीवाल यांना जमानत मिळताच मोदी का परिवार लिहिणारे सगळे कशा प्रकारे रडून राहिले हे मोदींनी पण एकदा पाहायला पाहिजे. आणि मोदींनी हे पण पाहायला पाहिजे की देशाच्या संवैधानिक संस्थांना कशा प्रकारे बदनाम करणं सुरू आहे ते. आता देशाच्या न्यायव्यवस्थेवर आणि कोर्टातल्या जजेसवर कशा प्रकारे प्रश्नचिन्ह उभं करतात आहेत. पहा, सोशल मीडियावर I T sale काय ट्रेंड करतात आहे. ते म्हणतात आहे की दुतोंडी न्याय व्यवस्था आहे आणि ते अरविंद केजरीवाल यांना जमानत भेटली म्हणून प्रश्नचिन्ह उभं करतात, तेही न्यायव्यवस्थेवर. आणि हेच लोक कालपर्यंत म्हणत होते की अरविंद केजरीवाल हे बेकसूर आहे तर त्यांना जमानत का नाही भेटत, आणि जर त्यांनी काही केलंच नाहीये तर जमानत का नाही भेटत आहे. आणि आता पहा, जमानत भेटणं हा एक संवैधानिक अधिकार आहे आणि आता जर कोर्टाने अरविंद केजरीवाल यांना जमानत दिली आहे तर त्याला धरून प्रश्नचिन्ह उभं केलं जातंय. अगदी I T sale पासून ते अँकर सुधीर चौधरी पण पिसाळले आहेत आणि दोगली न्यायव्यवस्था असं सोशल मीडियावर ट्रेंड केलं जाते. आणि मोदींचा परिवार लिहिणारे कशा प्रकारे जजची मीम बनवत आहे ते पहा. हा मीम पहा, ज्याच्यात लिहिलं आहे गेलंय की जर इलेक्शनचा प्रचार करण्यासाठी केजरीवाल यांना बेल भेटत असेल तर शेतकऱ्यांना सुद्धा त्यांचे पीक कापण्यासाठी जमानत भेटू शकते. अशा प्रकारचे मीम शेअर केले जाते आणि खूप सारे ट्विट सुद्धा केले जाते, ज्यात आपल्या न्यायव्यवस्थेवर आणि कोर्टातल्या जजवर प्रश्नचिन्ह उभे केले जाते आणि देशातल्या न्यायव्यवस्थेला बदनाम केलं जात आहे. I T sale तर सोडून द्या तुम्ही, पण सुधीर चौधरी काय लिहितात ते पहा. अरविंद केजरीवाल यांच्यावर सुधीर चौधरी सोशल मीडियात लिहितात की माझ्या डोक्यात काही पॉइंट्स आहेत की आम आदमीची खास बेल, असं वाटतंय की व्ही आय पी लोकांसाठी काही वेगळे नियम असतात, इलेक्शन लढणे आणि कॅम्पेन करणे हा पण काय एक संविधानिक अधिकार आहे का? तर आता सुधीर चौधरी यांना सुद्धा जलसी होते की अरविंद केजरीवाल यांना जमानत भेटली कशी, आणि ते पण न्यायव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभे करून म्हणतात की असं वाटते की व्ही आय पी लोकांसाठी एक अलग लाईन आहे का?
तशी सुधीर चौधरी यांची खूप जुनी जलसी आहे अरविंद केजरीवाल बद्दल आणि त्यांच्या आम आदमी पार्टी बद्दल. आता मागच्या इलेक्शनमध्ये बीजेपी दिल्लीमध्ये हरली होती आणि अरविंद केजरीवाल जिंकले होते, तर सुधीर चौधरी यांनी त्यांच्या जलसीमध्ये दिल्लीतल्या लोकांनाच फुकट असं म्हटलं होतं, मुफ्तखोर म्हटलं होतं आणि असं म्हटलं होतं की दिल्लीतल्या लोकांना फुकटचं पाहिजे आणि त्यांना लालच आहे म्हणून त्यांनी अरविंद केजरीवाल यांना वोटिंग केलं. आता पीएम मोदी यांना फुकट राशन देण्याची घोषणा केली आणि काही फुकट योजना सांगून ते मत मागत आहे. आता फुकट देणाऱ्या अनेक योजनांचे त्यांनी घोषणा केलेल्या आहेत आणि मध्य प्रदेशमध्ये जेव्हा अशा घोषणा करण्यात आल्या तेव्हा सुधीर चौधरी यांना काहीच प्रॉब्लेम झाला नाही आणि त्यांनी मध्य प्रदेशच्या जनतेला ब्लेम सुद्धा केला नाही की मामाच्या मुफ्तवाल्या घोषणेमुळे बीजेपी जिंकली असं नाही, असं नाही म्हटलं त्यांनी, असं नाही वाटलं त्यांना. त्यावेळेस त्यांनी मोदींचा मॅजिक काय असं सांगितलं. कमालीची हिपोक्रेसी सुरू आहे. सुधीर चौधरी यांचा असा व्यवहार पाहून लोक सोशल मीडियावर एक मीम शेअर करतात आहे मोदींचा मोदींचा की रडण्याच्या तुमच्या रडण्याचा आवाज माझ्यापर्यंत येत आहे. सोशल मीडियावर जसं न्यायव्यवस्थेला बदनाम केलं जाते, कोर्टाला बदनाम केलं जाते, त्यावरून असं दिसते की I T sale कसा असहिष्णुतेचा शिकार झालेला आहे. अरविंद केजरीवाल यांना जमानत मिळाल्यामुळे कशा प्रकारचे वातावरण तयार झालेले आहे आणि हेच लोक काही दिवस आधी म्हणत होते की जब केजरीवाल बेकसूर आहे तर जमानत का नाही भेटत, आणि आता जमानत भेटली तर कोर्टाला बदनाम करत आहे. सुप्रीम कोर्टाच्या खूप साऱ्या निर्णयांवर अशा प्रकारचं ट्रोलिंग I T सेलनी केलेलं आहे. आजच्यासाठी एवढेच. पाहत रहा Rashtra Maharashtra. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.